श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. श्रीपाद बाबां की जय. अध्याय पाचवा मी वाचून दाखवत आहे. श्री गणेशाय नमा. जय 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 यदुकुळ टिळका, भक्ती पंकजाच्या सदैव अर्का, मुनी मानस चकोर पाळोका, कृपा पियुषा चंडा तू, भाविक प्रेम भक्त परी तयांचा असी पूर्ण कैवारी. बाळ प्रल्हाद संकटावरी कोरडे काष्टी प्रगटलाशी, करविंशती प्रताप संगन संकटी घातले देवतेने, तदर्थ सकळ रविकुळ पाळन अवतार दीक्षा मिरविसी. देवविप्रांचे संकट पाहून मत्स्यकुळाते करी धारण, मग उदिते गमन दावून शंकासुर धरियला. तेविंच दैत्य दुमदुमा करीत कच्छ अवतार झाला मिरवित, उद्धी मंथुनी शंका तोषवित. महाराज कृपार्णव राया बळीची उद्दाम करणी स्वरूप मिरवी खुजटपणी, संकट पडता सुरगणी फरशधर झालासे. अपार भक्त प्रेमा सघन त्यात करणी स्वरूप मिरवी खुजटपणी, संकट पडता सुरगणी फरशधर झालासे. अपार भक्त प्रेमा सघन त्यात स्थिरावले पंडू नंदन, शिशुपाळ वक्रदंत कंदन वसुदेव कुशी मिरवला. असो ऐसा भक्ती प्रेमा तू ते आवडे मेघ श्यामा, तरी भाव भक्तीच्या उगमा पुढे ग्रंथ बोलवी. मागीले अध्याय केले कथन हिंगलाज क्षेत्री मच्छिंद्र नंदन, अष्टभैरव चामुंडा जिंकून दर्शन केले अंबेचे. तरी श्रोते श्रियावलोकनी कथा पहा आपले मनी, बारा मल्हार मार्ग धरुनी जाता झाला मच्छिंद्र, तो बारा मल्हार काननांत मुक्कामा उतरला एका गावात. देवालयी मच्छिंद्रनाथ सुखशयनी पहुडला. तो रात्र झाली दोन प्रहर जागृत आहे नाथ मच्छिंद्र.
तव काननी दिवट्या पार मच्छिंद्रनाथे देखिल्या. इकडून जाती तिकडून येती ऐशा येरझारा करीती. ते पाहुनी नाथ जती म्हणे भूतावळे उदेले. तरी याते करावे प्रसन्न समय येत हाची दिसून. कोण्या तरी कार्या लागून उपयोगी श्रम पडतील. तरी त्याते आता शरणागत प्रसन्न करून घ्यावे भूत. श्रोते म्हणती कार्य कोणते भूता स्वाधीन असेल की. तरी ऐसे न बोलावे यावे भूत श्रीराम उपयोगी आले. राक्षसाचे प्रेत नेले सम रंगनी सुवेळे. तेव्हा अमृतदृष्टी करून उठवी क्षण कपिरत्न. तेवी तुळशीसी प्रसन्न भूत झाले कलित. तरी लहानपणापासून थोरांपर्यंत समय कार्य घडून येत. पहा अर्णवा झुराय निश्चित वाचविले म्हणताती. तन्नाये कल्पुनी चित्ती नाथभूतांच्या भैसल्या अर्थी. मग अंबिका स्पर्शशक्ती प्रेरित झाला तेची क्षणी. ते अस्त्र प्रेरिता भूतगणी होता स्पर्श कुरुमेदिनी. मग पद धरी आवळूनी सुटका नाही पदाते. जेवी युद्ध कुरुक्षेत्रात मयी धरितसे कर्ण रथ चक्रे गिळूनी करी कुंठित गमन संधान करुनेदी. तन्नाये स्पर्श शक्ती करी भूतपदा धरा व्यक्ती चलन वलन. मग त्या क्षिती काही एक चालेना जैसे तरु एकाची ठाई वसती अचळ प्रवाही. तन्नाये भूते सर्वही खुंटोनिया टाकीती तया भूतांचे वियोग निमित्ते. की वेताळा भेटी जाणे होते. सर्व मिळून येता क्षितीत जमोनिया येता ती तवते दिवशी झाले कुंठित. वेताळा भेटीत राहिले अप्राप्त. एरीकडे वेताळ क्षितीत अनंत भूते पातली. तो दक्ष भूतांचा बळी वेताळ पाये अष्ट कोटी भूतावळ तो न्यून पनी सर्व मंडळ दिसून आले तया ते. मग अन्य भूतांते विचारी शरभतीरेची भूत जमात आली नाही किमर्थ शोध त्यांचा करावा अवश्य म्हणून पाच सात गमन करते झाले भूत. शरभतीरी येऊनी त्वरित निज दृष्टी पाहती तव ते मंडळी मयी व्यक्त उभी असे बळरहित. जैसा एका ठाईचा पर्वत दुसऱ्या ठाई आतळे ना. मग त्या मंडळा निकट येऊन पुसते झाले वर्तमान. तुम्ही वक्त मही लागून काय म्हणून तिष्ठला. एरी म्हणती अनेक ते भेद मही उचलून देता पद. कोण आला आहे सिद्ध तेने कळा रचियली. मग ते पाये कळा ऐकून पर्वता चालिले शोधा लागून. गुप्त रूपे वस्तीत येऊन मच्छिंद्रनाथ पाहिला. बाळार्क किरणी तेजा गळा शेंदूर चर्चिलासे भाळा. तया माझी विभूती सकळा मुखचंद्र चर्चिली. कर्णी मुद्रिका रत्नपातिकी वस्तीत पातल्या रत्नज्योती. हेमगुणी कुंकुनी निवती कबरी भारी वेष्टीला. ललाटा पाठ मिशा पिंगटा वट दुपनाने भरल्या जटा. सरळ नासिका नेत्रवाटा.
अग्निसमदृष्टी पाहतसे. अर्कनयनी विशाळ बहुत उग्रपणी उदय दावित पाहता वाटे कृतांत नेत्र तेजे विराजला. स्थूळ बळ बाहुदंड सरळ अजानुबाहू तेजाळ की मल विमल करुण स्थळ बहुवटी विराजले. मस्तकी शोभली दिव्य वीर गुंठी कथा विराजे पाठपोटी. त्यावरी ग्रीवेसी नेसल्या दाटी ज्ञानशिंगी मिरवितसे. बाहुवटे हनुमंत वीर कंकण करी शोभत कुबडी फावडी घेऊन हातात बोध शैलिका विराजे. जैसा तीव्र बारावा रुद्र की सकळ योग्यांचा भद्र जैसा नक्षत्र गणी चंद्र तेजा माझी डवरतसे. ऐसे पाहुनी एक मूर्ती मना माझे करता ख्याती येण्याची व्यक्त केले क्षिती भूतगणा वाटतसे. मग ते होऊनी संदेहस्थ नाथसी म्हणती ते भूते पतित जाऊ द्या स्वामी करा मुक्त आपुल्या कार्यासी. नाथ म्हणे सर्व गुंतले तुम्ही मुक्त केवी राहिले. येरू म्हणे पाठविले समाचारा वेताळे तरी महाराजा करी मुक्त जाऊ द्या वेताळ नमनार्थ. यावरी त्यांसी म्हणे नाथ सोडणार नाही सहसाई तुमचा वेताळ आदरा नाही व जाऊन त्या ते त्वरे सांगावे. येरू म्हणती मग पूर्व भले नोये महाराजा. वेताळ खवळता बाबर देवत हे महाबळाचे आष्टी अष्टार्णव ब्रह्मांड जिंकून कंदुक भाव मही खेळती महाराजा. नवनाग जैसे सबळी तया माझी फोडीती कळी तयांसवे कोणी रळी केली नाही आजन्म. देवदानव गंधर्व तेई वेताळ बलाढ्य म्हणती तस्मात स्वामी तयांप्रती श्रुत नोये करू नोये जी. एरू म्हणे संपादनी येथे काव्य करता दावणी तुमचा वेताळ पायीन नैनी बळ जेठी कैसा तो. ऐसे ऐकुनी भूते मात म्हणती अवश्य करू श्रुत. मग जाती जेत तो वेताळ भूत तयांपासी पातळे राया वेताळासी करून नमन सांगते झाले वर्तमान. म्हणती महाराजा भूतांसी विघ्न जोगी एक आहे की तेने खेळूनी मंत्रशक्ती मही व्यक्त केली जमाती शेवटी म्हणतो हेची गती तुम्हा करीन महाराजा. ऐसे ऐकून पिशाच राव परम शोभला विकृती भाव म्हणजे आता अष्टका सर्व भूतावळ मिळवा. मग भूतभृत्य जासून हलकारे जाते झाले देशांतरा अरबस्थान पंजाब गुर्जरा बंगालादी पातले माळवी मेवाड तेलंगण कर्नाटकी देश दक्षिण कुडाळ कैकाड विलंब वचन सप्तद्वीपींचे पातले. सकळा श्रुत करुणी गोष्टी पाठविती सकळ भूत थाटी अष्टराणी व एक एक कोटी समारंभा पातले. अष्टराणी व तयांचे नाव महावीर विद्याकरणी सर्व मोहम्मद महिषासुर दोळवान गर्वे बाबर झोटिंग पातले. मुंजा नरसिंहाचा अवतार म्हणून वीरात्याचा संचार तोही एक कोटी भार घेऊन या मिळाला.
असो ऐसे कोटी भार उतरले जैसे गिरीवर. महाभद्र तो आज्ञा वेताळ वीर येऊन या पोचला. सकळ वेताळापाशी येऊन कथिते झाले सिद्ध गमन. मग सकळ सांगून वर्तमान समारंभे चालिले. येऊन शरभ तीराप्रती अष्टई कोटी कोल्हळ करती. तेने धनानी अमर स्थिती आणि पाताळी आदळतसे. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी विभूती पात आराधुनी मंत्रशक्ती ते लखलखित पै केले. स्मरण गांडीव विभूती शर सज्ज करते अति तत्पर. परी सर्वांचा प्रताप पाहावया स्थिर मयी विराजे उगलाची. परी वज्रास्त्र मंत्र जपून भोवते वेष्टिले रेषा रंगन आणि मस्तकी वज्रासन वज्रशक्ती मिरवितसे. तेने करुण भूतांचा प्रवेश लिप्त नोहे आसपास. परी भूतावळ्या स्मशानास वर्षाव करती आगळा. जैशा पर्जन्याच्या धारा वर्षाव करती अपार अंबरा. परी वज्रास सबळ मौळी भारा कदा काळी मानिना. त्यात अष्ट पिशाच नृपाळ स्वरूपे करुणी अतिविशाळे करून तरु टाकीती उपटून बळे पर्जन्यधारांसारखे. परी ते वज्रास्त्र मौळी तया न गणिती तये काळी तरु संचवनी पर्वत मौळी पर्णकुटी ती झाली ऐसा संचरता तरुभार. काय करते झाले समग्र कोरडे काष्टादी तृण अपार. तयावरी सांडती सकळ करुणी महाकहर. सांडिते झाले वैश्वानर. ते पाहुनी नाथ मच्छिंद्र जलदास्त्र प्रेरितसे भूते सांडती वैश्वानर. तरु कडकडती ज्वाळ पर ब्रह्मांडी उमाळा व्यापे थोर. पक्षी कुळ जीवजंतू ऐसी पाहता पावक ताटी. परी जलदास्त्रे केली वाटी उधवी मिरवूनी आकाशा पाठी. शांत केला पावक तो या परी मच्छिंद्रनाथ. पावकास्त्र प्रेरता झाला विभूती मंत्र तेने अग्नी प्रदीप्त करीत. भूतगणी मिरवितसे परी तो दृश्य अदृश्य जाणोनी प्रळयाग्नी पाहती गुप्त होनी. मग पा उद्दी तो त्या सांडोनी आकाशात मिरवू त्या परी तो विजेना मंत्राग्न. मग मच्छिंद्र जलदास्त्र प्रेरण शांत केला द्विमूर्धन. अस्त्रमंत्रे करुनी या शांत होताची मंत्राग्नी. मयी उतरली भूतगणी मग स्पर्शार्श जल्पोनी भूतांगणी कल्पितसे तेने करुणी अष्टकोटी. मयी व्यक्त झाली एकताठी जैसे पूर्वी भूतांते राठी. तेची झाले सर्वास परी अष्टजन ते जे तयांचे. नृप महाबळी प्रतापदर्प ते स्पर्शास्त्र न गंती माप. स्वबळे मिरविती परिस्पर्शास्त्रे एकची केले अदृश्य सकळ तेज खंडूनी धरले. हे तो नेनोनी निकट आले मच्छिंद्रा ते आकळावया. परिभोवते आहे वज्र संपन्न लागन चाले काही तेने. परिपरम बलाढ्य वेताळ संधान निकट अंगी पातले. परिभोवते आहे वज्रास्त्र तेची गिळून गेला मुखपात्र. हे मच्छिंद्र पाहता अति विचित्र वासवास्त्र सोडितसे वासवास्त्र होता प्रगट. उभयतांची झाली झगट जैसे जेठी लागून येत पाठ लोंबी झोंबी खवळले एकमेकामयी पडती.
तेने दनाना उठे क्षिती अष्टसमुद्र हेलावती. खळबळती नक्षत्रे पै शेष मस्तके हेलावती. कूर्म म्हणे त्या अति अद्भुती वराह सावरुनी नेते दंती. मही लागी उचलितसे एरीकडे सप्तजन. कळवळू पाती मच्छिंद्राचे चरणी की चरणी धरुणी मही कारण. मच्छिंद्रनाथ आकळावा परी तो नाथ अति चपळ. पुन्हा वज्रास्त्र सिद्ध केले सबळ दाही दिशा रक्षपाळ. ऐसे वज्रास्त्र मिरविले. यावरी तो दानवास्त्र जल्पून दानव केले सप्त निर्माण. मधु तिल कुंभकर्ण मरु आणि मालीमल. मचकुंद त्रिपुर बळ जेठी ऐसी सप्त दानव हटी. साती देवते बळ जेठी लोंबी झोंबी पातले. झोटिंगाते मधु झगटे खेळताती कुंभकनेते. बाबराते कुंभकर्ण लोटे झोटक धरणी झगडती. ममदा लागी मरू भिडत मारी मल मुंजाते अल्लाटीत. महिषासुर अति मुचकुंद उन्मत त्याते भिडतसे. उदळ धुळो वान वीर समर्थ त्रिपुर झगटे तया निरत. ऐसे एका मंत्री अस्त्रदैत्य सप्तजन अल्लाटिले. ऐसे भिडत अष्टजन मयी उठला ती दनान. एकमेका मयी कारण अकळावया ते जल्पिती. एक दिन एक रात्री साती जणान विश्रांती. लाथा केवड हसण्या नेती लाथा केवड हुमण्या देती वर्मी वर्मी जाणूनिया. तेने करुणी प्रहार भेदित भेदिता देह विकळ होत. मुष्टी प्रहारे मूर्छित होत मही तडिती आदळून. मग साती जने वानवास्त्र भिडता केले त्या जर्जर. मग सप्त दानव अदृश्यावर होते झाले एकसरे. एरीकडे वासव शक्ती भिडता प्रेमे वेताळा प्रती. तो संधान पाहुनी हृदय स्थिती वासव शक्ती भेदितसे. तेने घ्याये अतिसबळ मूर्छिल पडला वेताळ. मही पडता उता वेळ अदृश्य झाली शक्ती ते. एरीकडे मच्छिंद्रनाथ वाताकर्षण विद्या जल्पत. तो सावरोनी वेताळ मूर्छित पुनरपी आला त्वरेने. येता येता सात जणी लगट करती निकट येऊनी. तो सिद्ध प्रयोग वातकर्षणी मच्छिंद्राचा झालासे. सिद्ध प्रयोग होता नीती संचार तो अष्टवेदेहां प्रती. तेने करुणी वातगती आकर्षण होतसे. जव जव आकर्षण वात होत तव हस्तपादांचे चलन राहत. परम क्लेश उचंबळत मूर्छा शक्ती मिरवावया. ऐसे होताचे अष्टमावृत्ती. मग एकमेकांप्रती बोलती आता सोडून अहंवृत्ती शरण वेगी रिगावे. ना तरी जोगी आहे कठीण भूतांसह आपला घेईल प्राण. तरी याते प्रसन्न करून जगामाजी नांदावे. जैसे रामप्रसादे करून लंका राणी विभीषण की वालीचे कृपेने राज्य मिरवला सुग्रीव त्यांना येथे करून.
वाचवावा आपला प्राण उपरी जीवलिया संगोपन. आश्रया होईल हा एक जैसा दरिद्री आला परीस. की चिंतामणी चिंतित्यास की पियुष लाभे रोगी यास तैसे होईल आपणासी. की प्रल्हादाचे नरसिंह दैवत संकटी झाले साह्यवंत तन्नाय आजही पीत वाढवावी महाराजा. ऐसे बोलून एकमेका निश्चय करून नेटका म्हणती महाराजा तपोनायका सीमा झाली प्रतापा. तन्नाय सर्वज्ञ मूर्ती सोडवी आम्हा क्लेश पद्धती क्रोधानळे प्राणाहुती योजू नको महाराजा. तरी आता अनन्य शरण आहोत आमचा वाचवा प्राण. जैसे कच शुक्रेदान संजीवनीचे पै केले तू प्रत्यक्ष अससी नारायण. हे रे नेनो निरणी तुझ कारण केली परी उचित धन प्राप्त झाले सध्यांची. जैसा जटाऊ आणि संपत्ती प्रताप दाऊ गेले गभस्ती परी भोगदशा प्राप्ती संध्याची झाली लाभावरी. तन्नाय येथे झाले तरी कृपेचे बसवी पाऊले चलन वलन अवघेची राहिले बोलणे उरले सांगावया. आता क्षणिक करसी आळस आम्ही जाऊ पराठायास तेने लाभ तव हस्तास. काय मिरवेल तुझ लागी तरी आमचा वाचवावाया प्राण. मग नाम तुझे मिरव जगा कारण सांगशील ते कार्य करून भूतासहित येऊ की की यमी पाळिले यमदूत किंवा विष्णू पुढे विष्णुगण धावत तन्नाय आम्ही भूतांसहित तुझ पुढे मेरू की. हे जरी म्हणशील खोटे तरी पूर्वजा बुडवू नरक पोटे आणि पंचपातके महानिटे निज मस्तकी मिरू की. गोहत्यारी ब्रह्महत्यारी स्त्री हत्यारी बाळ हत्यारी मातृ पितृ गुरु हत्यारी पंचपातके मस्तकी मिरू की. ऐसी पातके रौरव क्षिती भोग मेरू संवर्सन याते साक्ष चित्रगुप्ती लीनमुख पदा मेरू का. ऐसे आमचे बोल निश्चित काया वाचा धरून निश्चित तरी आता होई कृपावंत वया लहरी कृपावंत दया लहरी मिरवावी. यावरी बोलले मच्छिंद्रनाथ साबरी विद्या मम कवित्व त्याते साह्यभूतांसहित कामार्थी तुम्ही असावे. जो जो मंत्र जया प्रकरणीत तरी त्या अर्थी तुम्ही वर्तोनी साह्य करावे मंत्राला मुनी कोणीतरी वकिलिया. मग अष्टई म्हणती अवश्य कार्य करून संशयास मग साधन प्रयोगा पुला भक्ष पृथक पृथक सांगितला. अष्टकोटी भूतावळी सहित भक्ष साधन सांगितले समस्त. येणे पथे कार्य जगात निश्चय आम्ही मिरो की. पूजा पुरस्कारात अभ्युत्थान मंत्रासहित निर्वाण मंत्र उजळला स्थापुनी ग्रहण पर्वणी ते नेमिले. ऐसा निश्चय सांग होता. मग बळे प्रेरकास्त्र प्रेरिता समूळ नासुनी गेली वार्ता वाताकर्षण अस्त्राची. एरीकडे अष्टकोटी भूतावळ जोगिनी इत्यादी सकळ स्पर्शुपाती चरण कमळमयी व्यक्त होऊन या. तेव्हा जल्पुनी विमुक्तास्त्र मुक्त केले पिशाच सर्वत्र. मग मच्छिंद्र पद नमुनी पवित्र सन्मुख उभे राहती.
बुद्धांजुळे उभय कर उभे असती ते समोर वाणी वदले जय जयकार धन्य मच्छिंद्र म्हणोनी. मग त्या मंडळीत मच्छिंद्र कैसा शोभला मूर्तिमंत. जेवी नक्षत्रांमाजी तेजोमंत शशीनाथ मिरवला. की रश्मी पालक मंडळात तेजे गैवरला प्रभे आदित्य. की सुरवर गणी शचीनाथ स्वर्गामध्ये मिरवला. की शिवगण समुदाय परम शोभत नव जावई. की विष्णुगुणात शेषशायी प्रभुत्वपणी मिरवला. की दानवान माझी उशनामूर्ती. की देवा माझी बृहस्पती. की पृतने माझी ऐरावती देवांगणी मिरवितसे. तेवी पिशाच मंडळात परम शोभला मच्छिंद्रनाथ. मग सकळांच्या मस्तकी ठेवून हात म्हणजे क्षेमवंत असावे. अष्टजन मुख्य नायका ते बोलती बोलावून सकळीक. की मच्छिंद्र कार्य श्लोक जग उपकारा वदला ते असे. तरी त्यांचा धाक कोणी तया साय पिशाच असावे. येऊनी सांगितले याचे कार्य द्या करुनी मंत्रोच्चार होताची. ऐसे ऐकोनी या भूते अवश्य म्हणती जोडोनी हात. यावरी बोले मच्छिंद्रनाथ अनेक वर मज द्यावा. तुमचे आमचे राम समरांगण झाले सबळ बळे करून. त्या समरांज संग त्या समरांगणाचे कथन लोकी ऐसे मिरविले. तरी ते आख्यान वाचिता तया न करवी बाधा सर्वथा. आणि हे आख्यान संग्रही पाळिता प्रिय मानावा तो पुरुष. त्यासी जरी संकट येता निवारण करावे तुम्ही सर्वथा. आणि आपुले कडून सहसा व्यथा जाणून त्या पुरुषा करू नये. हे आख्यान राये जया सदनी तेथे बसू नये सहसा भूतांनी. जैसे भाद्रपद शुद्ध चतुर्थ दिनी चंद्रा लागी न देखती. की अविंद जेविका सुकुर की श्वान मानिती अशुद्ध विप्र. तेवी ते मानुनी सर्वत्र दूरदेश असावे. ऐसे आणूनी चित्ती ते सदन स्पर्शू नये भूती. अस्पर्श होता व्यथा किंचित होणार नाही भूतांची. यावरी प्रशस्तपणे राहून जरी त्या सदना आले विघ्न तयाचे करावे निवारण सकळ भूते मिळून या. आणि तया घरचे मनुष्य व्यर्थ जरी भेटले जाता मार्गात तरी मार्ग सोडून निश्चित दूरमार्गी बैसावे. असे आख्यान जो पाळिता त्यासी कदा काळी न करावी व्यथा. हेची द्यावे मज सर्वथा कृपा करुणी सर्वांनी. ऐसे ऐकून मच्छिंद्र उक्ती आवश्यक करू सकळ म्हणती. त्या सदना ते व्यथा निश्चिती आम्ही न करू सहसाई. ऐसे वधुनी वरदभूत नमिता झाला मच्छिंद्रनाथ. सर्व नमुनी पुसून त्या ते स्वस्थानाते चालिले. अष्टकोटी पिशाचांसहित अष्टबेराजे मुख्य दैवत तेही नमुनी मच्छिंद्राप्रत स्वस्थानासी पै गेले. एरीकडे मच्छिंद्रनाथ सत्वर पाहता झाला बारा मल्हार. तेथीचा विधी करुणी सर्व कुमारी दैवती चालिला. तैसीच पावे कालिका भवानी ते कथा पावेल मच्छिंद्रा लागुनी.
ते पुढील अध्याय अधुन देऊनी कथा श्रोते स्वीकारा. अहो त्या कथा सागर ग्रंथास परिकर पंचम अध्याय घोकिल्यास पिशाच बाधा तयासी खास होणार नाही सहसाई. जरी पहिली बाधा असेल तरी ती पठन करिता जाईल. प्रथम अध्याय जो घोकील त्याचा अंग रोख जाईल की. दुसरा अध्याय घोकिल्यापासून विद्याभ्यास परम सकळ मान्यता देईल महिपाळ मौन पडेल सर्वांते. असो ऐसे पंचम प्रसंग मंत्र संजीवनी अनुराग धुंडी सूत मालोजी सांग वदे नरहरी कृपे करुनिया. स्वस्ती श्री भक्ती कथासार समस्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिस्वाभाविक चतुर पंचमाध्याय गोड हा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार पंचमाध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.